जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आपण पाहू शकता ही शासकीय जमीन आहे. शासकीय जमिनीवर हे अशा प्रकारे हे असं काम चालू आहे. पूर्ण मँग्रोव्हची कत्तल केलेली आहे इथे, पाहू शकता. हे बघा, नंबर बघा इथे, हे बघा, संपूर्णपणे मँग्रोव्हची कत्तल चाललेली आहे इथे. पहा, भराव टाकले जातात आहे, भराव टाकले जाते मँग्रोव्हला, पूर्ण भराव टाकले जातात, पाहू शकता. हे बघा, पूर्ण असं काढलं जात आहे मँग्रोव्ह. हे बघा, हे बघा, खाडीचा भाग आहे हा, खाडीचा भाग आहे आणि पूर्णपणे असं काढलं जात आहे. आणि डायरेक्ट हे टाकलं आहे बघा, सिमेंट, सिमेंटात टाकलेलं आहे. आणि हा काम करतो इकडे बघा, पाहू शकता. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. बघा, पाहू शकता तुम्ही, आजूबाजूला सगळ्या मँग्रोव्ह आहे. इकडे बघा, इथे काम चालू आहे, रॅबिट टाकण्याचं काम चाललंय. हा डायरेक्ट रॅबिट टाकतात आहे. हा कापतो. ही शासकीय जमीन आहे, आजूबाजूला सगळं मँग्रोव्ह आहे. बघा, पाहू शकता. वा, गाडीचा नंबर दाखवतो तुम्हाला मी. एवढा व्हिडिओ काढतो तरी आता हा असा उभा काम करतो जसं काय हेच आहे. पहा तुम्ही. काय साहेब, काय म्हणताय?
हम्म, बस कशाचा व्हिडिओ कशाचा आहे?
पाहू शकता, हे इथे चॅरिटेबल ट्रस्ट लावलेला आहे. हे बघा, रजिस्टर नंबर वगैरे पहा तुम्ही. आणि आता हे आलात मला विचारायला. पहा, तुम्ही घेतलं काय काम आता?
नाही नाही, माझा नाही, तो शाखात शाखात आम्ही तो शाखात साहेब, मला ओळखलं नाही काय?
तुमचा नाही ना? हा, ओळखलं म्हणजे समजलं नाही, कोण आहे तुम्ही?
अरे तुम्ही शाखा देताय ना, सुभाष मुलगा आहे ना, ओळखला का रे आता?
हां हां, हां, बरोबर बरोबर, आता ओळखलं ओळखलं.
हा काय?
जय महाराज. डायरेक्ट रॅबिट टाकणं चालू आहे.
हा अरे
डायरेक्ट रॅबिट टाकून बघा कसं गाडतात आहे पूर्ण मँग्रोव्ह. बघा ना, काय काय ते हालत केली बघा ना मँग्रोव्हची पूर्ण.
कन्स्ट्रक्शन सगळे इलिगल आहे.
इलिगल कन्स्ट्रक्शन. आता हे सगळं तुम्ही माहिती द्याल का थोडीफार?
मला आता काय माहिती नाही, मला आता माहिती नाही.
नाही, इन्व्हॉल्व नाही करत तुम्हाला मी पूर्ण. हां हां,
हा राहणार नाही, सरकारची जागा आहे, अलाउड नाही.
सरकारी जागा आहे, त्या डायरेक्ट रॅबिट टाकण्यात चाललं आहे बघा. आणि मी एवढा व्हिडिओ काढतो तरी आता बघत नाही. गाडीचा नंबर बघा याच्या.
त्याच्यावर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. आणि इकडे जे काय अल्लिगल आहे, जे मँग्रोव्ह तोडून सगळं बनवलेलं आहे, काही असू दे मग ते डायरेक्ट तोडक कारवाई झाली पाहिजे इकडे. काही असू दे मग, सगळं मँग्रोव्ह तोडून बनवलेलं आहे इकडे. आजूबाजू सगळे मँग्रोव्हची झाडं आहेत बघा. आणि डायरेक्ट रॅबिट टाकण्यात चाललं आहे बघा. गाडीचा नंबर झूम करून दाखवतो तुम्हाला मी, पहा. आणि ताबडतोब कारवाई झाली पाहिजे इथे. मी तलाठींना विनंती करतो, इकडे काही असू दे, मँग्रोव्ह तोडून जे जे बनवलं ते सगळं तोडून टाका. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र, जय महाराष्ट्र. आणि थेट रॅबिट टाकण्यात चाललेलं आहे बघा.